नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण रोको याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहे. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम सिस्टमॅटिक फंगिसाइड आहे. तर ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी आणि फंगसवरती उत्तम काम करतं आणि त्याचबरोबर सिस्टमॅटिक फंगिसाइड म्हणजे हे पूर्ण सिस्टीममध्ये जाऊन म्हणजे आंतरप्रवाही पूर्णपणे बुरशीचं नायनाट करायचं याचं काम आहे. याच्यामध्ये थायफायनाइट मिथायली 70% WP फॉर्म्युलेशनमध्ये येतं. तसेच हे झालं रोकोबद्दल. आपण याच्या कामाबद्दल माहिती जाणून घेऊया. याच्या वापरामुळे आपल्या पिकाला काय काय फायदा होतो हे आपण जाणून घेऊया. तर याच्या वापरामुळे आपल्या पिकातील पावडरी मिल्ड्यू, अँथ्रॅकनोज, फळ सडणे, wilt, spot, stem rot, root rot इत्यादी सर्व प्रकारचे जे काही बुरशी आहेत व करपा आहेत त्याच्यावर कंट्रोल करायचं याचं काम आहे. त्याचबरोबर याचं एकरी प्रमाण साधारण स्प्रेला 300 ग्राम एवढं आहे आणि ड्रीपमधून याचं प्रमाण साधारण 500 ग्राम एवढं आहे. आपल्याला प्रिव्हेंटिव्हसाठी आणि क्युरेटिव्हसाठी दोन्हीसाठी सुद्धा चांगलं काम करते. प्रिव्हेंटिव्हसाठी म्हणजे जर करपा वगैरे येण्याच्या आधी, पावडरी किंवा अँथ्रॅकनोज किंवा विल्ट वगैरे होण्याच्या आधी सुद्धा आपण याचा फवारणी जर घेतली तर ते रोग आपल्या पिकांवर येत नाही. तसेच त्याचबरोबर आल्यानंतर सुद्धा जर आपण याचा फवारणी घेतली तर पूर्णपणे आपल्याला त्याचा कंट्रोल मिळतो. त्याचबरोबर हे आपल्या मिरची, बटाटा हे सर्व पिकांवरती आपल्याला आपण वापरू शकतो. जसे की मिरची, बटाटा, टमाटा, वाटाणा, नंतर आले झाले, हळद झाले, या सर्व पिकांवर याचा म्हणजे सर्व प्रकारच्या पालेभाज्या आणि सर्व प्रकारच्या फळभाज्यावर आपण याचा वापर करू शकतो. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की फॉलो करा. धन्यवाद.